तिथं काय काय?
हा.
आता कंच कंच्याच्या जिहीर.
हा.
आंघोळीची.
हे तुला हेकनी चालेल का अशी हेकनी? बघ इकडं. हा, इकडं असं, तिकडं सिद्धी नाव आहे. हा, असं उभा राहा, इथं उभा राहा. हा, असं, हा. सिद्धी, तुमचं मामाचं गाव माहिती तुला? काय नाव मामाच्या गावाचं?
खरबडी.
झाली. ते एक मोबाईल तिथून आणलाय वॉचमॅन साहेबाकडून. कुणी आणलाय?
हा, मी आणला.
अहो, मी आता तुमच्या मुलीला पण बोललो ना, नाही म्हणली ती.
नाही, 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 तसं नाही. तर लोक म्हणते त्याच्यामध्ये तूप आहे, पण दिसत नाही का? मग आता त्याला ते दुधातलं तूप काढायला काय करावं लागेल? हे शब्द ब्रह्मा शेष, तेची मूर्ती सुरेश, तेच रूप निर्दोष मिरवत असे. मला कुठलंच काही सापडलं नाही. आपलेच आहेत.
पुराणे प्रसिद्ध बोलिले वाल्मिक ज्ञान.
इकडे ना.
जरा बाहेर बस.
ए दीदी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. आपण सगळ्यांनी पुढच्या वाटचालीसाठी प्रत्येकाने हँडेल आपल्या सोबत ठेवायचं. हँडेल म्हणजे पॉम्पलेट. आणि चुकलं की फक्त फोन करा.